स्वाभिमानीचे गोदावरी पात्रात आमरण उपोषण, पोलीस प्रशासनाला चकवा देत गनिमी काव्याने आंदोलन. जिल्ह्यात खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कापूस, मूग, उडीद यासारख्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. यात राज्य सरकारने पंचनामे करण्याचे आदेश दिले. पीक विमा कंपनी, जिल्हा प्रशासनाने पंचनामे पूर्ण केले. जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळ अग्रिम एकमेस पात्र ठरली असून देखील अद्यापही पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दिनांक 18 जानेवारी रोजी धानोरा काळे येथील गोदावरी नदीपात्रात जलसमाधी आंदोलन केले. 4 तास पाण्यात राहिल्यानंतर जिल्हाधिकारी, पालकमंत्री यांनी आंदोलकांना शब्द देत मी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बोलून राज्य सरकारकडे उर्वरित असलेली सबसिडी 99 कोटी रुपये 8 दिवसात वर्ग करण्यास सांगून आणि 8 दिवसात जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होईल असा शब्द दिला होता. अद्याप राज्य सरकारने पीक विमा कंपनीला 99 कोटी थकीत असलेली सबसिडी दिली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात विमा जमा झालेला नाही. येत्या 19 फेब्रुवारीपर्यंत विमा मिळेल अशी अपेक्षा होती, पण विमा शेतकऱ्यांच्या खात्यात पडला नाही. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटना गुरुवारी धानोरा काळे येथील गोदावरी नदीपात्रात आमरण उपोषण सुरू केले. यात काही जीवितहानी झाल्यास पीक विमा कंपनी, राज्य सरकार जबाबदार राहील असा इशारा देण्यात आला. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मुंजा लाड यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
आज नदीपात्रातल्या उपोषणा चालू झालेला आहे. उपोषण करते नदीपात्रात उपोषण करत आहेत, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आणि मला पोलीस प्रशासनाला विनंती करायची आहे की जे काही धानोरा काळे, गोळेगाव इथून तुम्ही स्वाभिमानीचे कार्यकर्ते व शेतकरी उचलत आहात, अशी चूक करू नका, अन्यथा आंदोलन वेगळ्या मार्गाने वळण घेण्याची शक्यता आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटना.